श्री क्षेत्र महात्म्यामध्ये श्री पांडुरंग, श्री दत्त, श्री तुळजाभवानी माता, श्री स्वामी समर्थ, अक्कलकोट या महाराष्ट्राच्या लाडक्या देवता आहेत. यासाठी श्री क्षेत्र पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर व अक्कलकोट या ठिकाणी महाराष्ट्रातून व महाराष्ट्राबाहेर देखील लाखो भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. या भाविक भक्तांमध्ये एकाच वेळेस पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर व अक्कलकोट अशी 4 ठिकाणची वारी करणारे पुष्कळ लोक आहेत. याचसाठी आपण श्री क्षेत्र महात्म्य पंढरपूर याचा महिमा बघत आहोत. सर्वांनी नक्की ऐका. पंढरपूर देवस्थान दैनंदिन कार्यक्रम. काकड आरती व पूजा. काकड आरतीच्या वेळेस देवास जागे करणे, आळवणे, देवाचे चरण व मुखप्रक्षालन करणे, गंधमाला, धूपदीप काकड्याने ओवाळणे, देवास साखर व लोणी यांचा नैवेद्य दाखवणे इत्यादी कार्यक्रम होतात. नंतर पंचामृत पूजेस सुरुवात होते. पंचामृत पूजेस सुरुवातीस पांडुरंगास गरम पाण्याने स्नान घालतात. नंतर लोण्यात गोळा, तुळशीपत्र, धूप, दीप व पंचामृत नैवेद्य दाखवितात. हा कार्यक्रम झाल्यानंतर देवास शुद्धोदकाने स्नान घालतात. स्नानानंतर देवाचे सर्वांग पुसून कपडे घालून कस्तुरी मिश्रित द्रव्यांनी युक्त गंध लावण्यात येते. मुखावलोकन करण्यासाठी देवाला आरसा दाखविला जातो. देवाच्या गळ्यात सुगंधित सुंदर पुष्पांचे हार चढवले जातात. परत धूपदीप व खिचडीचा नैवेद्य होऊन आरती व मंत्रपुष्पांजली होते. काकड आरतीपासूनचा हा सर्व सोहळा बघण्यासारखा असतो. हा सोहळा बघत असताना मन भक्तिभावात तल्लीन होऊन जाते. या कार्यक्रमांच्या वेळेत मंदिरात भाविकांची पुष्कळ गर्दी होते. मध्यान्ह पूजा. दुपारी 12 वाजता पांडुरंगाची पाद्यपूजा, आरती होऊन पांडुरंगास पंचपक्वानाचा महानैवेद्य दाखविला जातो. अपराह्न पूजा. ही पूजा दुपारी 3:30च्या दरम्यान होते. या पूजेत चरण प्रक्षालन, कपडे बदलणे, लाडू व केशरी पाणी वगैरे दाखवणे इत्यादी कार्यक्रम होतात. दुपारती. हा कार्यक्रम सूर्यास्त झाल्यानंतर होतो. चरण प्रक्षालन, गंधपुष्पहार, धूप, दीप, दही भाताचा नैवेद्य व आरती होते. शेजारती. ही आरती रात्री 11च्या दरम्यान होते. यावेळी देवाचे कपडे बदलून पुष्कळ हाततुरे घालतात. धूप दीप दाखवला जातो. तसेच लाडू, साखर, डाळी, किसलेले खोबरे यांचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यानंतर देवासमोर विडे ठेवले जातात. देवाला शयनगृहात जाण्यासाठी सुगंधित द्रव्यांनी युक्त असा पाण्याचा सडा टाकतात व त्यावर पायघडी अंथरतात. यावेळेस मंत्र म्हणून बराच वेळ देवास वाकून नमस्कार करतात. नंतर आरती होते. आरती झाल्यानंतर भक्तजनांना प्रसाद वाटला जातो. एकादशी, रामनवमी, नृसिंह जयंती, गोकुळाष्टमी, वामन जयंती, बौद्ध जयंती व महाशिवरात्र या दिवशी उपवासाचे नैवेद्य असतात. उत्सव म्हणजे गुढीपाडवा, नवरात्री, विजयादशमी, दिवाळी, मकर संक्रांत अशा सणांच्या दिवशी देवाला मौल्यवान अलंकारांनी सजवले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी, गणेशोत्सव, आषाढ व कार्तिक वद्य प्रतिपदेस पांडुरंगाकडे काला होतो. धन संक्रांतीपर्यंत देवाला खिचडी, तूप, लोणी यांचा नैवेद्य असतो. यावेळेस देवाला पागोटे बांधून अंगावर शाल घालतात. पूजा करणारे, मंत्र सांगणारे, देवाच्या स्नानास पाणी देणारे, आरसा दाखविणारे, डांगे चोपदार, हरिदास, गुणगान करणारे, दिवट्या घेणारे तसेच बडवे ही देवाची सेवेकरी मंडळी आहेत. विठ्ठल मंदिराप्रमाणे रुक्मिणी मंदिराकडे देखील दैनंदिन कार्यक्रम याप्रमाणेच होत असतात. मंगळवारी व शुक्रवारी रुक्मिणी देवीला अभ्यंग स्नान घातले जाते. नवरात्र, नागरंगपंचमी, भोगी, संक्रांत, दिवाळी वगैरे सणासुदीच्या प्रसंगी देवीला अलंकारांनी सजविले जाते. प्रक्षाळ पूजा. आषाढ व कार्तिक वद्य पंचमीस प्रक्षाळ पूजा होते. या दिवशी संपूर्ण मंदिरे धुवून काढले जाते. देवांकडे रुद्राभिषेक होतो व रुक्मिणी देवीकडे पवमानाचा अभिषेक होतो. या दिवशी देवाचे अंग चोळून देवास साखर पाण्याने स्नान घालतात. गावातील पुष्कळ लोक साखर पाणी तसेच नैवेद्य घेऊन येतात. स्नान नंतर देवास अलंकार चढवून षोडशोपचार पूजा करतात. यात्रेची वेळ सोडून कोणत्याही भाविकास देवाची महापूजा करता येते. क्षेत्र प्रदक्षिणा. श्री क्षेत्र प्रदक्षिणा. पंढरपुरात क्षेत्र प्रदक्षिणेचे देखील अत्यंत महत्त्व आहे. पंढरपूर वारीतील हा एक महत्त्वाचा असा कार्यक्रम समजला जातो. चंद्रभागा स्नान, श्री पांडुरंग दर्शन, भजन कीर्तन याप्रमाणे क्षेत्र प्रदक्षिणाचं महत्त्व भाविक लोकांना वाटते. काही लोक वैयक्तिकरित्या क्षेत्र प्रदक्षिणा करतात, तर दिंडी पताकावाले सामुदायिकरित्या क्षेत्र प्रदक्षिणा करतात. क्षेत्र प्रदक्षिणेचे मार्ग ठरलेले आहेत. तसेच प्रदक्षिणा मार्गात ठिकठिकाणी असलेल्या मठात व मंदिरात जाऊन दर्शन घेण्याची पद्धत आहे. क्षेत्र प्रदक्षिणेच्या मार्गात श्री ज्ञानेश्वर मंदिर, श्री एकनाथ मंदिर, भजनदास मठ, तांबडा मारुती, उद्धव मंदिर, देहुकर समाधी, चंद्रभागा, पुंडलिक मंदिर तसेच चंद्रभागेवरील सर्व समाध्या, चोपडेकर वारकर मठ, धोंडोपंत दादांचे स्नान, तुकाविप्र मंदिर, पंचमुखी मारुती, कालिका मंदिर, बंकटस्वामी मठ, रोहिदास सेना मठ, बेळीचा महादेव, काळा मारुती, चौपुळा, दामुशेटी मंदिर, गुंडा महाराज मठ, श्री निवृत्तीनाथ मंदिर, नाथ चौक हे भाग येतात. क्षेत्र प्रदक्षिणेस कोणत्याही भागातून सुरुवात करता येते, मात्र ज्या ठिकाणावरून सुरुवात केली त्याच ठिकाणी चंद्रभागेचे दर्शन वळसा घेऊन यायचे असते. ही क्षेत्र प्रदक्षिणा संपेपर्यंत कुठेही बसायचे नाही असा नियम आहे. आषाढी वारीस येणाऱ्या सर्व संतांच्या पालख्या एकादशीच्या दिवशी सकाळी क्षेत्र प्रदक्षिणा करतात. तसेच प्रत्येक एकादशीच्या दिवशी देखील दिंड्या पताकावाले क्षेत्र प्रदक्षिणा करतात. सामुदायिकरित्या वाजत प्रदक्षिणा करणाऱ्या दिंडी पताकावाल्यांचा क्षेत्र प्रदक्षिणेचा हा सोहळा अपूर्व आणि नयनरम्य असा असतो.
श्री क्षेत्र महिमा. आपला लाडका भक्त पुंडलिक याच्या भेटीसाठी पांडुरंग पंढरीत आला. त्या लाडक्या भक्ताने आपल्या आईबापाची सेवा संपेपर्यंत त्याला विटेवरती उभा करून ठेवला. मात्र देव जो विटेवरती उभा राहिला तो कायमचाच. त्या देवाच्या दर्शनासाठी लाखो भक्तांनी पंढरीस धाव घेतली आणि अजून देखील घेत आहेत. एवढेच नव्हे तर रुक्मिणी देवीला देखील देवाकडे धाव घेऊन त्यांच्याजवळ उभे राहावे लागले. थोडक्यात सांगायची म्हणजे भक्तांच्या भक्तीत एवढी शक्ती आहे की देवाला देखील त्यांच्या अधीन व्हावे लागते. म्हणूनच पुंडलिकाचे भाग्य वर्णावया अमरी, नाही चराचरी ऐसा कोणी, असे निवृत्तीनाथ महाराजांनी म्हटलेले आहे. तर तुकाराम महाराज म्हणतात की स्वयंभू आमचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग, नाही घडविला नाही बसविला, पुंडलिका आला भेटावया. द्वारकेस अवधी घेऊन संपत्ती, आली ऋषिकेशी पंढरीशी. तुका म्हणे मूर्ती घडविली जे म्हणती, त्यांचे मुखाप्रती किडे पडो. म्हणजे पंढरी नगरीत अगोदर मंदिर बांधून मूर्तीची स्थापना केली नाही, साक्षात देव अवतरल्यानंतर मंदिर उभारले गेले. द्वारकाधीश श्री कृष्णाचे पांडुरंग आणि विठ्ठल ही नावे पुंडलिक आणि वीट या संदर्भानेच निर्माण झालेली आहेत. पुंडलिकाचा रंग तल्लीनता, तो पांडुरंग जो विटेवरती अचल राहिला म्हणून विठ्ठल. दोघी जावे पंढरपुरा, तेथे असे पुंडलिकावरा, सदा तुम्ही पूजा करा, आराध्य नामे विख्यात. श्री गुरुचरित्र अध्याय 49 ते 64 असा रेफरन्स आहे. श्रीमद गुरुचरित्रात देखील पुंडलिकाच्या संदर्भात पंढरपूरचे वर्णन केलेले आहे. हा पुंडलिक कोण, त्याचे आगमन पंढरपुरात कसे झाले याविषयी थोडक्यात हकीकत अशी. द्वापार युगात देवदानवांच्या युद्धाच्या वेळेस मुचकुंद नावाच्या राजाने देवास पुष्कळ सहाय्य केले. त्यामुळे देवांचा विजय झाला. तेव्हा देवांनी प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगितले. त्यावर त्या मुचकुंद राजाने युद्धात अतिश्रम पडल्यामुळे विश्रांतीसाठी आपणास गाढ निद्रा द्यावी व जो कोणी मला उठवील तो माझा नेत्र कटाक्षाने भस्म व्हावा असा वर मागितला. त्यावर देवांनी तथास्तु म्हटले. या मुचकुंद पुढे एका गुहेत निद्रिस्त झाला. त्यानंतर थोड्याच दिवसांनी शस्त्राशस्त्रांनी न मारणारा अजिंक्य असा कालयवन नावाचा दैत्य श्रीकृष्णाबरोबर मल्लयुद्ध करण्यासाठी आला. हा दैत्य आपल्या हातून सहजासहजी मरणार नाही हे ओळखून श्रीकृष्णांनी मुचकुंद जिथे निद्राधीन झाला होता त्या गुहेत धाव घेतली. त्यांनी आपली शाल मुचकुंदाच्या अंगावर टाकली व ते थोड्या अंतरावर अंधारात उभे राहिले. श्रीकृष्णाचे पाठलाग करीत तो कालयवन दैत्य या गुहेत आला. मुचकुंदाच्या अंगावरील शाल पाहून हाच श्रीकृष्ण आहे असे समजून त्याने मुचकुंदावर लत्ता प्रहार करण्यास सुरुवात केली. साहजिकच मुचकुंदाची निद्रा भंग झाली. त्यांनी अतिशय क्रोधाने कालयवनाकडे पाहिले तेव्हा तो कालयवन तेथेच भस्मसात झाला. मुचकुंदाच्या श्रीकृष्ण दर्शन झाले तेव्हा प्रसन्न होऊन श्रीकृष्णाने त्यास वर मागण्यास सांगितले. पुढील जन्मी तू माझ्या भेटीस यावे असा त्याने श्रीकृष्ण जवळ वर मागितला. पुढील जन्मी हाच मुचकुंद पुंडलिक या नावाने प्रसिद्ध होऊन पांडुरंगाचा भक्त झाला. पुढे तो लोहदंड तीर्थावर राहिला. लोहदंड तीर्थाची निर्मिती.
एकदा शंकर पार्वती वरून भेटीस निघाले असताना पार्वतीस मध्येच तहान लागली. तिची तहान शमवण्यासाठी शंकरांनी त्रिशूळाद्वारे पाताळातील जल वर काढले. ते जलपान करून पार्वती तृप्त झाली. ज्या ठिकाणी हे जल भूमीवर आले तेच लोहदंड तीर्थ. पुंडलिक मंदिर समोर हे लोहदंड तीर्थ आहे. यास लोहदंड तीर्थ हे नाव पडण्याचे कारण म्हणजे इंद्राने गौतम पत्नी अहिल्याचे शील भ्रष्ट केल्यानंतर गौतमाने इंद्रास तू सहस्र भंगाने पीडित होशील असा शाप दिला. तेव्हा इंद्र विष्णूस शरण गेला. विष्णूने इंद्राच्या हातात एक लोहदंड देऊन त्यास सांगितले की ज्या तीर्थात हे लोहदंड तरेल त्या तीर्थाच्या स्नानाने तू शापमुक्त होशील. तेव्हा इंद्राने अनेक ठिकाणी तो लोहदंड टाकून पाहिला, पण कुठेच तरंगला नाही. शेवटी या तीर्थात त्याने तो लोहदंड सोडला. सोडता क्षणी तो लोहदंड तरंगू लागला. तेव्हा इंद्राने आनंदित होऊन या तीर्थात स्नान केले आणि तो शापमुक्त झाला. त्याचे शरीर पूर्ववत सुंदर झाले. म्हणून या तीर्थास लोहदंड असे नाव पडले. पूर्वजन्मीच्या दिलेल्या वरानुसार श्रीकृष्णास पुंडलिकेच्या भेटीसाठी लोहदंड तीर्थावर जाणे भाग पडले. अशा तऱ्हेने भक्त पुंडलिकाने पांडुरंगास विटेवरती उभे केले, पण त्यामुळे लाखो भाविकांना पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ झाला. भाविकांच्या जीवनाचा उद्धार झाला. या कलियुगात देव प्रत्यक्ष दर्शन देत नाही, पण दृष्टांत, साक्षात्कार, प्रतीक यांद्वारे तो आपल्या भक्तांना दर्शन देऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. अशा प्रकारे आपण श्री क्षेत्र महिमा पंढरपूरमध्ये सर्व गोष्टी बघत आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity YouTube channel subscribe करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट्स देखील करा. कमेंट्स करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.